कुंभ राशी 1 ते 30 डिसेंबर 2025 डिसेंबर महिना संपूर्ण आयुष्य तुमचं बदलून टाकणार. कुंभ राशी 1 ते 30 डिसेंबर राशी भविष्य. नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ कुंभ राशींसाठी अत्यंत खास आहे, कारण डिसेंबरचा महिना तुमचे संपूर्ण आयुष्य बदलणाऱ्या मोठ्या घटनांचा मार्ग बनवून येत आहे, जे तुम्हाला पैशात, करिअरमध्ये आणि वैयक्तिक आयुष्यात प्रचंड प्रगती देणारे आहे. जर तुम्ही खूप दिवसांपासून एखाद्या चांगल्या संधीची किंवा अपेक्षित बदलांची वाट पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. त्यामुळे हा व्हिडिओ एकही सेकंद स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण काही अशा महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्या तुमच्या पुढील महिन्याचा प्रवास ठरवून टाकतील. डिसेंबरचा महिना कुंभ राशींच्या व्यक्तींच्या जन्माच्या व्यक्तीसाठी एक शक्तिशाली सुरुवात घेऊन येत आहे आणि पहिल्या आठवड्यातच असा तुम्हाला एक असा अनुभव येऊ शकतो की जणू तुम्ही काही तुमच्या जीवनातील थांबलेले मार्ग हळूहळू उघडू लागतील. जुन्या कामात नवीन वेग मिळू लागेल आणि मनात एक वेगळी सकारात्मक निर्माण होईल, जी तुमचा आत्मविश्वास आणखी मजबूत करते. ग्रहांची स्थिती अशी बनत आहे की तुमच्या मेहनतीचा योग्य परिणाम मिळण्याची दाट शक्यता दिसते. या काळात तुम्ही घेतलेला प्रत्येक छोटा मोठा निर्णयही तुमच्या पुढच्या काही महिन्यांवर मोठा परिणाम करू शकतो. शांतता आणि पुढे जाण्याची प्रेरणा देतो. तुम्ही ज्या गोष्टी आत्मविश्वासाने सुरू करता ते पुढे जाऊन तुमच्या करिअरमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण बदल बनवू शकतात. हा महिना तुमचा आहे, पण त्याचा योग्य उपयोग करणे हे तुमच्या हातात आहे. दुसऱ्या आठवड्यात आर्थिक स्थितीत सुधारणा दिसू लागेल आणि पैशांबाबत आनंददायी बदल जाणवायला सुरुवात होतील. अडकलेले पैसे परत मिळतील. अचानक आलेली एखादी संधी किंवा जुन्या गुंतवणुकीतून एखादा फायदा, हे सगळं शक्य आहे. यावेळी तुमच्या विचार क्षमता खूप वाढेल आणि पैशांचे नियोजन हे अधिक स्पष्ट होईल. तुमच्या निर्णयावर लोकांना विश्वास बसेल आणि तुमच्याकडे सल्ला मागणाऱ्यांची संख्या वाढेल. जर कोणतेही नवीन आर्थिक पाऊल टाकायचे असेल तर ही चांगली वेळ आहे. मात्र घाई न करता तटस्थ विचार करावा. हे आठवड्यात तुम्ही कमावलेला आत्मविश्वास तुम्हाला पुढील दिवसात मदत करणार आहे. तिसऱ्या आठवड्यात, डिसेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळेच तेज येताना दिसेल. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील, विचारांना ते महत्त्व देतील आणि तुमचे शब्द अनेकांसाठी मार्गदर्शन ठरतील. करिअरच्या दृष्टीने हा काळ संधी देणारा असेल आणि काही महत्त्वाची माणसं तुमच्या आयुष्यात येऊ शकतील, जी पुढे तुमच्यासाठी मोठे दार उघडतील. ऑफिस किंवा बिझनेसमध्ये कामाचा भार वाढेल, पण त्यासोबतच परिणामही मजबूत मिळेल. एक छोटासा सल्ला, या काळात तुमचे नेटवर्किंग मजबूत ठेवा.
कारण याच लोकांमुळे तुमच्या जीवनात मोठे बदल घडू शकतात. तुमची मेहनत लोकांना दिसेल आणि तुमच्या क्षमतेची दखल घेतली जाईल आणि एकमेकांना समजून घेण्याची क्षमताही वाढेल. ज्या लोकांच्या नात्यात तणाव निर्माण झाला आहे त्यांच्यासाठी हा कालखंड शांतता आणि जिव्हाळा घेऊन येत आहे. अविवाहित लोकांसाठी नवीन ओळखी निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळे तुमची सुंदर नात्यात बदलही दिसू शकतात. कुटुंबात एखादी चांगली बातमी मिळण्याची शक्यता देखील आहे. काही न करता मन शांत ठेवून तुम्ही आपल्या लोकांना जवळ घेतले तर नात्यांची खोली अधिक वाढेल. डिसेंबरचा मध्यभाग करिअरच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असेल, कारण या काळात तुम्ही घेतलेले धोके यशात बदलण्याची शक्यता जास्त आहे. आणि कुंभराशींना या काळात प्रमोशन, नवीन जबाबदारी किंवा नवीन पोस्ट मिळू शकते. बिझनेस करताना नवीन जबाबदारी किंवा नवीन ग्राहक, नवीन करार शक्य आहेत. तुमच्यातील नेतृत्व गुण बाहेर येतील आणि लोकांनी तुम्ही केलेले मार्गदर्शन अत्यंत प्रभावी वाटेल. जर तुमच्या मनात काही काळापासून एखादी नवीन कल्पना किंवा प्लॅन असेल तर त्याला सुरुवात करण्यासाठी हा काळ उत्तम समजला जाईल. तुमच्या धडाडीवर लोकांना आश्चर्य वाटेल. या काळात मानसिक आरोग्यावर लक्ष देणे फार गरजेचे आहे. काम जास्त, जबाबदाऱ्या जास्त आणि अपेक्षाही जास्त असल्यामुळे मन थोडं थकू शकतं, पण तुमची कार्यक्षमता प्रचंड वाढलेली असेल. थोडासा विश्रांतीचा वेळ काढला तर कामातील गुणवत्ता वाढेल. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्या क्षमतेत शक्ती आहे आणि ती शक्तीच तुम्हाला पुढे नेणार आहे. या काळात ध्यान, शांत संगीत किंवा फक्त स्वतःसाठी काही मिनिटे देणेही तुमच्या ऊर्जेला पुन्हा जिवंत करेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये तुमची रास नक्की टाईप करा. तुम्ही खूप भाग्यवान ठराल. तुमच्या घरगुती वातावरणात चांगलाच बदल दिसेल. सर्व गोष्टी जुळायला लागतील. अनेक जण घर खरेदी, जमीन व्यवहार किंवा नूतनीकरण संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेऊ शकतात. कुटुंबातील मोठ्यांचे आशीर्वाद मिळतील आणि त्यांच्या अनुभवातून तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. घरातील वातावरण शांत आणि आनंददायी राहील. काही कुंभराशींना कुटुंबात एखादी छोटी यात्रा किंवा आनंदाचा कार्यक्रम घडण्याची शक्यता देखील आहे. जर काही काळापासून तुम्ही घरात बदल करायचे नियोजन करत असाल तर ही वेळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. महत्त्वाचे निर्णय घेऊ शकतात. कुटुंबातील मोठ्यांचे आशीर्वाद मिळतील आणि त्यांच्या अनुभवातून तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. घरातील वातावरण शांत आणि आनंददायी राहील. काही कुंभराशींना कुटुंबात एखादी छोटी यात्रा किंवा आनंदाचा कार्यक्रम घडण्याची शक्यता देखील आहे. जर काही काळापासून तुम्ही घरात बदल करायचे नियोजन करत असाल तर ही वेळ तुमच्यासाठी अनुकूल आहे.
या महिन्यात काही प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि तुमच्या मनावरील ओझे हलके होईल. न्यायनिवाडा, कायदेशीर गोष्टी किंवा सरकारी दस्तऐवजी संबंधित कामे यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकतात. या काळात तुम्ही अत्यंत संयमी राहणार आणि शांतपणे घेतलेले निर्णय तुम्हाला मोठा फायदा देतील. तुमचा प्रभाव समाजात आणि कुटुंबात वाढेल. लोक तुम्हाला प्रेरणास्थान मानू लागतील आणि तुमची विचारसरणी त्यांना आकर्षित करेल. तुमच्या प्रामाणिकपणातून आणि सरळ स्वभावातून लोकांना ऊर्जा मिळेल. या महिन्यात तुमच्या शिक्षण क्षेत्रात, स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा कौशल्यवृद्धीमध्ये प्रगती होईल. विद्यार्थी आणि शिकणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. तुम्ही घेतलेले प्रत्येक छोटा प्रयत्न पुढे जाऊन मोठ्या यशात बदलू शकतो. तुमच्यातील एकाग्रता वाढेल आणि नवीन गोष्टी शिकण्याची इच्छा प्रबळ होईल. या काळात तुम्हाला एखादा गुरु भेटेल किंवा योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळू शकते, जो तुमच्या आयुष्याचा खरा टर्निंग पॉईंट ठरतो. तुमच्या मेहनतीला योग्य दिशा मिळाली की परिणाम स्वतःच बोलतात. काही जीवन एकदम वेगळं मार्गावर वळत आहे. ज्या गोष्टी तुम्ही वर्षभर रेंगाळल्यात ठेवल्या होत्या त्या आता पूर्ण होण्याचा मार्ग दिसू लागतील. तुमच्या प्रयत्नांना देवाची कृपा मिळाल्यासारखं वाटेल. एखादं स्वप्न जे तुम्ही खूप वर्षापासून पाहत होता ती पूर्ण होण्याची आता दाट शक्यता निर्माण होत आहे. तुमच्या आयुष्यातील मोठे निर्णय तुम्हाला मोठे समाधान देतील आणि नवीन वर्षाची सुरुवात अत्यंत शक्तिशाली होईल. या महिन्यात तुमचा संवाद कौशल्य जोरदार सुधारणा होऊन तुम्ही कोणाशीही सहज बोलू शकाल आणि तुमचे विचार स्पष्टपणे मांडू शकाल. या गुणांमुळे तुम्हाला कामात, नात्यांमध्ये आणि सामाजिक जीवनात फायदा होईल. तुम्ही बोललेल्या प्रत्येक गोष्टीला वजन असेल आणि लोक तुमच्या, जर तुम्ही सोशल मीडियावरती किंवा यूट्यूबवरती किंवा लेखक क्षेत्रात असाल तर या काळात आपण आज तुमच्या कंटेंटला चांगले यश मिळू शकते. तुमचं व्यक्तिमत्व लोकांसाठी प्रेरक ठरेल. प्रेमसंबंधात डिसेंबर महिना खूपच सुंदर असेल. पार्टनरसोबत संवाद वाढेल, गैरसमज दूर होतील आणि एकमेकांबद्दल आदरही वाढेल. विवाहितांच्या नात्यात ऊब येईल आणि परस्पर समज वाढू शकते. अविवाहितांना योग्य व्यक्ती भेटू शकते. या काळात तुमचं मन उदार, शांत आणि समाधानी राहील. नात्यांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी हा महिना सर्वोत्तम आहे. प्रेमात घेतलेला कोणताही निर्णय तुमच्यासाठी शुभ राहण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुमच्या आरोग्यास लक्षणीय सुधारणा दिसेल. तुम्ही स्वतःसाठी वेळ काढाल, शरीराची काळजी घ्याल आणि चांगले निर्णय घ्याल. आहार, व्यायाम आणि झोप याकडे लक्ष दिल्यास तुमची ऊर्जा वाढेल. मानसिक तणाव दूर होईल आणि मन अधिक शांत राहील. सतत काम करत असाल तर स्वतःला थोडासा ब्रेक द्या. आरोग्याच्या बाबतीत घेतलेले छोटे छोटे निर्णय पुढे जाऊन मोठा फायदा करून देतील.
व्यावसायिक क्षेत्रात नेतृत्व गुण दिसू लागते आणि लोकांचा तुमच्यावर विश्वास नसेल. टीमवर्कमध्ये तुम्ही महत्त्वाची भूमिका निभावता. ज्या योजना तुम्ही बनवलेल्या आहेत त्यांना योग्य दिशा मिळेल आणि तुमच्या सर्जनशीलतेने लोक प्रभावित होतील. तुमचे विचार मंथन, तुमची स्पष्टता आणि तुमच्या कष्टांमुळे तुम्हाला प्रशंसा मिळेल. काही लोकांना या काळात महत्त्वाची ऑफर मिळण्याची दाट शक्यता आहे. शेवटच्या आठवड्यात तुमचं जीवन एक मोठा कस वाटेल की तुमची वाटचाल आता योग्य दिशेने चालू आहे. पैशांमध्ये, करिअरमध्ये, नातेसंबंधात आणि वैयक्तिक आयुष्यात एकाच वेळी सकारात्मक बदल दिसू लागतील. हे बदल तुमच्या आगामी वर्षाला स्थिर, सुरक्षित आणि यशस्वी बनवतील. नवीन वर्षाची सुरुवात अत्यंत जबरदस्त ऊर्जेची होईल. वरील व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला हाईप करा, व्हिडिओला शेअर करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.